हा प्रश्न फक्त दोन तीन दिवसाचाच आहे, कारण वरून राजा जर कोपला तर त्याला तुम्ही काही करू शकत नाही, आम्ही नाही करू शकत. पण काय होतो प्रॉब्लेम, तीन दिवसासाठी इतका राजकारण चालतं याच्यामध्ये. आता तुमच्या तुम्हाला बघायसाठी किती लोक आले, रात्री कोणीच नव्हतं. आम्हाला माहिती आहे, आम्ही उपाशी राहिलेलो आहे, आम्हाला माहिती आहे रात्री काय आमच्या जीवाची हाल झाली. आता सगळे ढवळे कपडे घालून तुमच्याजवळ आले, बाकीचं कुत्रं नव्हतं सरपंच सोडून एकटा काल. हे लक्ष्मण अण्णा होते काल दिवसभर, कोणीच नव्हतं.
मुद्दा काय आहे? मुद्दा त्या गावातल्या घरांमध्ये जे पाणी गेलं त्यांना ताबडतोब मदत करायची ना.
बरोबर, हो.
वहिवाट मोकळा करायचा तेव्हा.
जुना वहिवाट मोकळा करण्यात यावा.
जुना वहिवाट मोकळा करायचा.
एवढा जुना वहिवाट मोकळा सोड.
शेतीत तर पाणी गेलं, गावात पण गोरगरिबाच्या घरात पाणी गेलं. तर आमची मागणी आमची मागणी तुम्हाला अशी आहे का ज्या गावाचं भूमिगत अंतर्गत जे गटार आहे ते गटार छोटं झालेलं आहे. तर आमची आमची तुम्हाला अशी एक मागणी आहे का ते गटार आहे ना पाच फुटी झालं पाहिजे. एक साधारण पाच सहाशे मीटर आहे, सातशे मीटर आहे.
सातशे मीटर. सातशे मीटर.
काय आपल्याला एवढे पाऊस कधी पडत नव्हता, त्यामुळे कधी त्याची गरज वाटली नाही.
नाही नाही साहेब, काय झालं
आता या पावसाच्या पाण्यावर आणि वाट्याचे
पाणी येतं.
हो, हो.
डबल
त्यामुळे सगळे बंधाऱ्यातलं पाणी तर साठवा जागा नव्हती, सगळं खाली आलं. हा त्याचा परिणाम झालेला आहे.
नाही साहेब, काय
हो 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 बरोबर.
त्याची ना साहेब, नाही नाही, ते त्यांच्या नाल्याची ना जेसीबी करून त्याचं मोजणी करून त्याचं अतिक्रमण
ते कुणाचं पण असू द्या साहेब, उकरून फेका त्याला, कारण काय होतं गरीबाला लय त्रास होतो साहेब.
आता या पावसामध्ये तेच ठरले की पाऊस हा कमी झाला आता की स्पेशल ड्राईव्ह घ्यायचा सगळ्या वड्यांचा.
हो हो.
राहत्यापर्यंत झाले त्याची
जेवढे जेवढे अतिक्रमण झालेले आहेत ते कोणी उभं पूर्ण काढायचं ठरलेलं आहे.
हा काय नाही, ते सगळं काढून टाकायचं.
पूर्ण काढायचं ठरलेलं आहे.
जे सीडी वर्क आहे ना सर, जे पाण्याचा वहिवाट आहे तो समोरून बंद केल्यामुळे काय होतं, इकडच्या शेतातलं पाणी निघायला जागा नाही.
म्हणजे कोणते अतिक्रमण
आता शिर्डी रोडला जे आहे तुम्हाला मागच्या वेळेस मी दाखवलं होतं.
नाल्यातून पाणी कमी, साईडच्या शेतातून पाणी जास्त जाऊ
मागच्या वर्षी पण तुम्हाला मी तो स्पॉट दाखवला होता का इथं समोरून नळ्या बंद केल्यामुळे पाणी जायला जागा नाही. आमचं पूर्ण शेताचं वाटोळ झालं.
झालं साहेब, आम्हाला
साहेब आम्हाला आमच्यावाले आम्हाला चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले त्या कॉलेज राहिला आमच्या.
इथून पुढं काय अडचण होते त्यांच्या, आता कागद ठेवायचं काम त्यांचं.
पूर्ण पाण्यात होतं.
हे पूर्ण ह्याची माती पुढे व्हायलेली साहेब.
त्या भट्टीला पूर्ण पाणी पाणी.
ते काय माहितीच आहे ना, इथं हे काय मकान विहीर माझं.
म्हणजे कधीच आतापर्यंत दोन हजार बावीस मध्ये आलं का?
जवळ सात फूट पाण्याची उंची होती, त्या घराला पाणी लागलं.
तुम्ही पोकलँड देऊन हे साफ केलेले आहे.
त्या- त्यामुळे नाही का आपण काम केलं पण होऊ काय राहिलं, अतिक्रमण जास्त आहे या कातनाल्याचं, ते निघलं पाहिजे मागून शेवटपर्यंत. जेव्हा जेव्हा अतिक्रमण निघेल तेव्हा जेव्हा कातनाल्याचं मोकळं होईल.
काय आहे, याच्यामध्ये अडचण नाही झाली. वरून जे काटणारे पाणी येतं ना, पूर्वी पण त्या वड्याने माझ्या पाणी नव्हते आणि वंड्यामुळे आपण ते सगळे भरून गेलो आणि ते पाणी झालं, त्यामुळे तिथं आता पाणी साठवायला जागा नाही. एंटायर पाणी जे निघालं तिकडं.
पहिलं पहिलं काय होत होतं, वरती पाऊस झाला का तेच पाणी आम्हाला येत होतं. पूर्वी. आता काय झालं, ते पूर्ण वॉटर भरलं, भरल्यामुळे था- थोपलेलं पाणी एकदम आलं. आमच्या तेवढ्या विहीर नाही ना, पाच फुटावर पाणी, आता विहीर भरलेली.
अरे बस कायम त्याला.